राम राम मंडळी. या बैलगाडा शर्यतीमध्ये एका बैलानं स्वतःचं अस्तित्व असं निर्माण केलं आणि अजूनपर्यंत त्यानं ते स्वतःचं अस्तित्व टिकवून ठेवलं. असा एकमेव बैल ज्यानं या बैलगाडा क्षेत्रामध्ये स्वतःला देव म्हणून स्थापित केलं, असा म्हणजे दशम हिंद केसरी bakasur. म्हणजे त्याच्याबद्दल बोलावं इतकं कमी आहे. म्हणजे आत्तापर्यंतचा त्याचा दशम हिंद केसरीपर्यंतचा प्रवास खऱ्या अर्थानं वाखाणण्याजोगा आहे. म्हणजे पुसेगावच्या मैदानामध्ये जेव्हा पहिल्यांदा त्यानं पहिल्यांदा हिंद केसरी किताब स्वतःच्या नावावर केला सोन्या 50-50 बरोबर, त्यानंतर तो कधीही थांबला नाही आणि प्रत्येक मैदानामध्ये, मग ते हिंदकेसरी मैदान असो किंवा इतरही मैदानामध्ये त्यानं एक स्वतःचं अस्तित्व नेहमी टिकून ठेवलं आणि त्यामुळंच बरेचसे फॅन आहेत त्याचे की खऱ्या अर्थानं त्याला देव मानतात आणि खऱ्या अर्थानं तो बैलगाडा क्षेत्रातला देवच आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. असा दशम हिंदकेसरी bakasur म्हणजे अगदी चांगली चांगली मैदानं त्यानं मारलेलीच आहेत आणि आता पुन्हा एकदा तो सज्ज झाला आहे पेडगावच्या हिंदकेसरी मैदानासाठी. आता तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे की पेडगावचं हिंदकेसरी मैदान येत्या 21 जूनला भरवलं जाते. त्यामुळं प्रत्येक बैलगाडा मालकाचं स्वप्न असतं की त्या पेडगावच्या हिंदकेसरी मैदानाचा गुलाल स्वतःच्या नावावर करून घ्यायचाच घ्यायचा. मित्रांनो, आपल्या सगळ्यांना जर माहीत असेल तर गेल्या 2 वर्षापासून सलग त्या मैदानामध्ये एकमेव बैल प्रथम क्रमांकाचा मानकरी आहे तो म्हणजे bakasur. म्हणजे 2 वर्षापूर्वी बलमासोबत त्यानं धावून त्याच पेडगावच्या मैदानामध्ये सुट्टा निकाल घेत प्रथम क्रमांक पटकवला होता आणि नंतर मागच्या वर्षी लखन सोबती धावून त्यानं पुन्हा एकदा हिंदकेसरी किताब स्वतःच्या नावावर केला. म्हणजे पेडगावचं मैदान त्यानं 2 वेळा मारलं. खऱ्या अर्थानं तसं 3 वेळा मारून त्यानं हॅट्रिक स्थापित केलेली आहे. म्हणजे दुसऱ्या दिवशी लगेच आदतचं मैदानसुद्धा त्यानं मारलं होतं एकासोबत. पण तरी पण यावर्षी ओपनच्या मैदानातली हॅट्रिक खऱ्या अर्थानं करण्यासाठी bakasur सज्ज झाला असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. म्हणजे बकासूरनं पहिल्यांदा बालमासोबत पेडगावचं मैदान मारलं, पुन्हा लखनसोबत छत्रपती संभाजीनगरकरांचा लखनसोबत त्यानं ते मैदान मारलं आणि यावर्षी पुन्हा एकदा तो पेडगावचं मैदान मारण्यासाठी सज्ज झालेला आहे. आणि यात्रा कमिटीनं असं डिक्लेअर केलं, अशी एक पोस्ट फिरते की यात्रा कमिटीनं डिक्लेअर केलं की तिसऱ्यांदा जर का यावर्षी bakasur त्या मैदानातील हॅट्रिक करतोय आणि प्रथम क्रमांकाचा मानकरी होतोय तर वर्षभराचा त्याचा रतिबाचा खर्च यात्रा कमिटी उचलणार आहे, अशा अर्थाची एक पोस्ट फिरते. म्हणजे ते पोस्ट नक्कीच एक म्हणतो ना आपण एक चांगली गोष्ट आहे की बकासूरला एक यात्रा कमिटी एक चांगला सत्कार करते असं म्हटलं तर अवघड ठरणार नाही. नक्कीच bakasur मला तर वाटतंय ज्या तावात आजच्या तारखेला पळतोय, म्हणजे आपण कालचं चोराड्याचं मैदान जर बघितलं तर ज्या तावात त्यानं खऱ्या अर्थानं रायफलसोबत पळून दुसऱ्या क्रमांक पटकवला, त्या अर्थानं नक्कीच बकासूरला जर चांगला पायरा झाला, टॉप पायरा झाला तर पेडगावचं मैदान मारणं त्याच्यासाठी अशक्य नाही. एकतर पेडगावच्या मैदानामध्ये त्याचा म्हणजे म्हणतात ना होम ग्राउंड झाले का झाले, त्यानं 2 मैदानं 2 वर्ष सलग मारले, त्यामुळं त्याच्यासाठी ते होम ग्राउंड आहे. त्यामुळे नक्कीच चांगला टॉपचा पायरा जर असला, मग गोडचा सर्जा असेल, पंचम हिंदकेसरी सर्जा असेल किंवा लखन असेल किंवा अजून एखादा पायरा जर टॉपचा पायरा झाला तर बकासूरसाठी तिसऱ्यांदा ती हॅट्रिक करणं अशक्य नाही असं माझं तर वैयक्तिक मत आहे. तुमचं काय मत आहे की bakasur यावर्षी पेडगावच्या हिंदकेसरी मैदानामध्ये हॅट्रिक करेल का? यात्रा कमिटीनं जो त्याला मान सन्मान देणार आहे तो त्याला तो मिळवेल का? आणि जर तो यात्रा यावर्षी पेडगावचं मैदान गाजवेल तर त्याच्यावर पायरा कोणता असावा याबद्दल तुमच्याकडूनही कमेंट करून नक्कीच येऊ द्या. म्हणजे सर्जा असावा का वेगाचा शेवट सर्जा असावा का लखन असावा का अजून वेगळाच कोणीतरी पायरा त्याच्यासोबत असावा? कमेंट नक्की तुमची येऊ द्या.
बघूया काय होतं ते, पण नक्कीच त्या पोस्टचा आपण आनंदाने एक स्वीकार करूया की नक्की एक चांगली पोस्ट आहे. यात्रा कमिटीने घेतला निर्णय जर तो 100% खरा असेल तर मग तर मजाच येणार आहे आणि असंही मैदानाला मजाच येणार आहे, कारण पेडगावचं मैदान म्हटलं तर या बैलगाडा क्षेत्रातील आपण त्याला पंढरी म्हणतो असं म्हटलं तरी बी वावगं ठरणार नाही, बरोबर ना? कमेंट नक्की करा. चालते तर राम राम, चला.